पुणे जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा, पुणेकरांना उन्हापासून दिलासा. पुणे, 26 एप्रिल 2025. हवामान खात्याने पुणे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. पुढील काही दिवसामध्ये दुपारी आणि सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्याची गडगडाटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या तापमान उच्चांक गाठत असताना या अवकाळी पावसामुळे पुणेकरांना उन्हाच्या झळांपासून काहीसा दिलासा मिळणार आहे. हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचे आवाहन केलं आहे. विशेषतः शेतकऱ्यांनी पिकांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात असा इशारा देण्यात आला आहे. महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने नागरिकांनी झाडाखाली थांबू नये, विजेच्या तारा आणि खांबांपासून सुरक्षित अंतर ठेवावं आणि हवामान खात्याच्या अधिकृत सूचनांचं पालन करावं असं आवाहन केलेलं आहे. पुढील 24 ते 48 तासामध्ये हवामानात बदल होण्याची शक्यता असून हवामान खात्याकडून सातत्यानं निरीक्षण केलं जात आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांनी अधिकृत वेबसाईट आणि